सन्माननीय राज साहेब, सन्माननीय उद्धव साहेब, आगे बढ़ो.
नमस्कार, आता आपण आलेलो आहोत वरळी डोम इथे. म्हणजे आजचा हा marathi विजय अ, जो मेळावा आहे, तुम्ही बघू शकता किती उत्साह इथे दिसतोय. अनेक कार्यकर्ते, marathi माणसं आज आतमध्ये आहेत आणि तेवढीच गर्दी आपल्याला इथे बाहेर सुद्धा दिसते. तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या पद्धतीने जल्लोषात घोषणा करत, बॅनरबाजी करत सुंदर पद्धतीने इथे सगळीजण आतमध्ये येत आहेत आणि आजचा हा जो marathi भाषेविजयीचा, marathi भाषेसाठी हा जो विजय मेळावा आहे तो करतायत. सामान्य माणसं आपण त्यांच्याशी विचारूया, संवाद साधूया. काय सांगाल, सगळ्यात आधी तुम्ही कुठून आलेला आहात आणि हा जो विजय मेळावा आहे, विजयी सोहळा आहे, त्याबद्दल किती आनंद होतोय तुम्हाला?
आज आम्ही अणुशक्ती नगर, चेंबूर आणि छत्रपती शिवाजी महाराज नगर या तीन विधानसभेतून एक मनसे सैनिक आणि marathi अ, माणूस हे जे आज marathi माणसाचा जो विजय झाला आहे आणि दोन ठाकरे बंधू ते एकत्र झालेत, त्या स- marathi माणसासाठी आज मोठा उत्सवाचा सण आहे, दिवस आहे आणि सण आहे सगळ्या. आम्ही त्यासाठी गुढे आणून आम्ही आमचा सण साजरा करतो.
काय सांगाल, दोन्ही ठाकरे बंधू अनेक वर्षानंतर एका व्यासपीठावर बघायला मिळणार आहे, म्हणजे ते एकत्र येतात. marathi मुद्दा का असो ना, पण काय वाटतं ही युती पुढे सुद्धा राहील का आणि अशी राहावी?
marathi माणसं एकत्र आली पाहिजेत आणि आज क- पूर्ण जे परकीय प- इतर भाषांचं जे अ- अतिक्रमण होत चाललं आहे त्या अतिक्रमणावरती marathi माणूस एकत्र येऊन युती हो न हो पण क- मराठीसाठी एकत्र येऊन लढले पाहिजेत.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना, आता सध्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची एक वेगळी स्टाईल आहे बोलण्याची म्हणा किंवा कुठेतरी आक्रमक होत आहेत असे मुद्दे मांडले जातात. मग तो मीरा भाईंदरचा विषय असो किंवा पुण्यातील सोमणचा विषय असो, ह्याबद्दल काय सांगाल?
आम्ही इतर कुठल्याही भाषेचा द्वेष करत नाही, पण marathi भाषा ही महाराष्ट्रात बोलली गेलीच पाहिजे आणि जर त्याचा अ, मान राखला गेला नाही तर मनसे आणि marathi माणसाकडून त्यांना अ, धडा शिकवला जाईल.
आज संपूर्ण महाराष्ट्रातील marathi जनतेसाठी आज आनंदाचा दिवस आहे आणि आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिवाळी साजरी होत आहे, कारण वीस वर्षानंतर आज ठाकरे बंधू एका मंचावर येणार आहेत आणि खरोखर ही आतुरतेचा क्षण आम्हाला महाराष्ट्र सैनिकांना सुद्धा आहे आणि महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी, marathi माणसाच्या भवितव्यासाठी हे दोघं बंधू एकत्र येणं फार गरजेचं होतं आणि marathi भाषेच्या विषयाने विषयाच्या का निमित्त होईना हे एकत्र आले आणि यापुढचं महाराष्ट्राचं राजकारण हे वेगळ्या मार्गावर नक्कीच दिसेल.
विरोधक टीका करतायत की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तरी काही फरक पडणार नाही किंवा त्याने राजकारणात काही फरक बदल होणार नाही, ह्याबद्दल काय सांगाल?
विरोधकांना टीका करण्याशिवाय दुसरं काम नाही. आपण पन्नास पक्षाचे नेते घेऊन एक पक्ष बनवलेला आहे, तो सांभाळा, बाकीचं काम दोन्ही ठाकरे बंधू बघतील. आणि पूर्ण महाराष्ट्र सैनिकांचा, शिवसैनिकांचा विश्वास आहे, या महाराष्ट्रातलं राजकीय गणित बिघडल्याशिवाय राहणार नाही आणि या यांना सत्तेवरनं सुद्धा आम्ही घरी पाठवू, अशा प्रकारचं एकंदरीत महाराष्ट्रामध्ये वातावरण आहे.
बाळासाहेबांची शिवसेना तेवढ्याच ताकदीने पुन्हा महाराष्ट्रात बघायला मिळेल.
हो, नक्कीच नक्कीच. दोघा भावांकडे बाळासाहेबांचाच वारसा आहे, बाळासाहेबांचेच विचार आहेत. त्यामुळं बाळासाहेबांची शिवसेना ज्यांना जी बाळासाहेबांना अपेक्षित होती तशाच प्रकारची परत एकदा बांधणी दोन्ही बंधू नक्की करतील हे आम्हाला खात्री आहे.
अमित साहेब ठाकरे प्लस उद्धव साहेब ठाकरे, महाराष्ट्राचा बाप नरेंद्र मोदी नव्हे.
आपण बघू शकतो इथे महाराष्ट्र द्रोही आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दिसतात. काय सांगाल?
अ, आज या ठिकाणी मराठी माणसाचा विजय झालेला आहे. जी हिंदी भाषा आमच्या महाराष्ट्र राज्यावर लादली गेलेली होती, जी सक्ती केली गेलेली होती, याच्या विरुद्ध सन्माननीय राजसाहेब ठाकरे, सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी एकत्र येऊन विरोध केला आणि आज या ठिकाणी आम्ही विजय उत्सव साजरा करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. संपूर्ण महाराष्ट्र राज्यातला मराठी माणूस आज आमचे मित्र तुलसी जोशी यांना हे फक्त केल्यानंतर शिवाजी पार्क पोलीस स्टेशनला अटक केली. सरकार एवढं घाबरलंय, एवढा धसका घेतलाय की दोन भाऊ एकत्र आलेत. अरे आम्ही तर फक्त हा हिंदी भाषेच्या सक्तीच्या विरोधातला विजय उत्सव साजरा करायला आलोय.
त्या कशा भावना आहेत आणि जसं ह्यांनी सांगितलं की पोलिसांनी पकडलं होतं किंवा ह्या सगळ्याबद्दल तुमचं काय मत आहे? काय सांगाल?
हे तर खरं तर बाळासाहेब जेव्हा होते तेव्हा दोन्ही भावांनी एकत्र यायला पाहिजे होतं, माझं हे मत आहे. कारण की महाराष्ट्राचं पूर्ण पानिपत झालेलं आहे, महाराष्ट्राचं पूर्ण वाट लागलेली आहे. कालच एकनाथ शिंदे साहेब बोलले गुजरातचे जय, पण ते एकनाथ शिंदे साहेब बोलले ते मजबूरी का नाम महात्मा गांधी म्हणून बोलले, कारण का त्यांच्या मागे कुठले तरी गुजरातचे, दिल्लीचे कुठले तरी एक नेते होते, त्यांचं मला नाव माहिती नाही, कुर्ते घालून बसलेले होते. आणि पण माझं एक मत आहे की आज हे ठाकरे कुटुंब एकच मंचावर असे वज्रमुठ करून, हे बघा, असे वज्रमुठ करून अगर वरते अगर स्टेजवर मंचावर दिसले, ते आमचं स्वप्न आहे. आज ते स्वप्न पूर्ण बघायचं आमच्या आम्हाला डोळ्याने लाईव्ह बघायचे आहे.
ते कुठेही प्रत्येक
लोक सांगायचे की दोन्ही भाऊ एकत्र यायला पाहिजे, एकत्र यायला पाहिजे. आज आम्ही डोळ्याने लाईव्ह बघायचे आहे, दोघांचे वज्रमुठ असे बघायचे अख्ख्या अखंड महाराष्ट्राला.
गुजराती असून सुद्धा आज मराठी मेळावा मराठी भाषेसाठी तुम्ही इथे आलेला आहात. अभिमान वाटतोय मराठी भाषेचा आणि बंधूंनी एकत्र यावं अशी इच्छा मनापासून आहे. राज ठाकरे, उद्धव ठाकरे, खरं तर व्यास गुजराती दो हे सुद्धा गुजरातवरून, म्हणजे आपण व्यासपीठावर जे चित्र बघणार आहोत किंवा जी प्रत्येकाच्या मनातली इच्छा आहे कार्यकर्त्यांची म्हणा किंवा एका सामान्य माणसाची, ती इच्छा त्या लोकांनी इथे व्यक्त केलेली आहे त्यांच्या या एका फ्रेमवरून.
हे पण गुजरात गुजरात
आणि आज राज आणि उद्धव ठाकरे आपण बघू शकता.
जय भवानी, हर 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 हर.
ठाकरेच या गुजरात्यांना, मारवाड्यांना त्यांची जागा दाखवणार आणि राज ठाकरेचा जो बुलंद आवाज आहे, त्यांनी मागे बोललं होतं, माझ्या हाती महाराष्ट्राचं सरकार द्या, मी सुतासारखा सरळ करतो. त्यामुळे एकदा मुख्यमंत्री म्हणून राज ठाक राजसाहेब ठाकरे यांना संधी मिळालीच पाहिजे.
मी माझं नाव आहे मोहन साहेबराव यादव. मी मूळचा दौंड तालुक्यात नांदगाव माझं गाव आहे. आता मी केसनंद तालुक्यात हवेली, केसनंद गाव हवेली तालुक्यात पुणे जिल्ह्यात मी राहतो. जसे बाळासाहेबांना भेटायला आलतो तर बाळासाहेब स्वतः मातोश्रीच्या बाहेर येऊन अर्धा तास माझी पाटण झपटली. साहेबांना म्हणलं बसा, तुमच्यासाठी गाडी आणली. म्हणजे मी हात ठेवतो मोहन, हा, आणि बाबा माझ्या अंगावर हात ठेवला आहे. आणि मरेपर्यंत त्यांना सांगितलं शिवसैनिकाची शान राखण, हा, म्हणून मी उद्धव साहेब मुख्यमंत्री व्हावं म्हणून अयोध्येला दोन वेळा गेलो. पायात नट बोलतोय माझ्या, बघा पाय तुटलेला आहे, तेव्हा पायात नट बोलतोय माझ्या, मला जमत नाही हो. तेव्हा तेव्हा नट इथं नट आहे, इथं नट आहे, इथं नट आहे, राड टाकलाय, पण तरी मी जातो. हो, मला एकच सांगायचंय, तेव्हा साहेब साहेबांनी बाळासाहेबांनी विचारलं होतं मला, मनोहर जोशींनी खुर्ची दिली हो बसायला, म्हणून मी म्हणलं मरेपर्यंत शिवसेना शान राखेन. साहेबांसमोर सांगितलं. साहेब म्हणजे कशासाठी करतोय, बघा घड्याळ दाखवलं, म्हणजे रात्री बाराला उठलो ना तुम्ही दिसता म्हणून करतो.
काय सांगाल, तुमचा पेहराव पूर्ण बघितला तर भगवा रंग जो आहे तो तुम्ही पूर्णपणे म्हणजे हाताला त्यांचं तुम्ही नखानं बघू शकाल, नेलपेंट सुद्धा आहे त्यांच्या आणि शूज पासून ते पूर्ण पेहराव आहे. आज हा विजयी मेळावा होतोय मराठी भाषेसाठी, सगळे एका मुद्द्यावर येत आहेत, त्याबद्दल काय सांगाल? दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं का ही इच्छा आहे?
मग आमच्या मंडळी, माझी मंडळी सुनीता यादव, माझी मुलगी स्वाती चौधरी आणि जावई संजय चौधरी बघा, आणि दोन मुलं आहे, मुलांची नावं राय उद्धव ठेवल्यात. ज्या टायमाला आम्हाला कळलं नाही एकत्र येणारे, मेळाव्याला जायचंय, अक्षरशः लाडू केलं तर मंडळीने आमच्या, आणि लाडू करून पहिला एक लाडू उद्धव बाळासाहेबांच्या फोटोपाशी तुला, साहेब यांना चांगली बुद्धी द्या, आणि आता उद्धव साहेब मुख्यमंत्री नाही झाले तरी चालेल.
काय सांगाल, कुठून आलेलात आणि हा विजयी मेळावा आहे तुमच्यासाठी किती महत्वाचा आहे?
आज पाच जुलै आहे, महाराष्ट्रासाठी ऐतिहासिक क्षण आहे आणि या पाच तारखेला प्रथमच ठाकरे बंधू मराठी भाषेसाठी, मराठी माणसासाठी एकत्र येत आहेत. या ऐतिहासिक क्षणासाठी आम्ही अंधेरी पश्चिम विधानसभेमधून सर्व मराठी बांधव, आमच्या पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी ऐकण्यासाठी आणि पाहण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
कशी भावना आहेत म्हणजे कार्यकर्त्यांसाठी एक सामान्य माणूस म्हणून आज कुठेतरी ठाकरे बंधू एका व्यासपीठावर आहे, खरं तर बाळासाहेबांची शिवसेना पुन्हा एकदा ताकदीने महाराष्ट्रात दिसेल का असा प्रश्न वाटतो.
नक्कीच दिसायला पाहिजे, दिशा मिळालेली आहे आणि सर्व मराठी माणूस हा जागृत झालेला आहे. त्याच्यामुळे भविष्यामध्ये ठाकरे बंधूंमुळे या महाराष्ट्रामध्ये एक राजकीय नवीन परिस्थिती निर्माण होणार आहे आणि खरंच यामुळे मराठी माणसाला या ठिकाणी न्याय हक्क मिळणार आहे.
मी विचारेन की विरोधक टीका करतायत की ठाकरे बंधू एकत्र आले तरी काही फरक पडणार नाही, तर त्याबद्दल काय सांगाल?
कळेल विरोधकांना आता. तर आजचा हा पहिला जल्लोष आहे, याच्या पुढे आमचे सगळे विजयाचे जल्लोषच होणार आहे.
आपण इथे बघू शकता की marathi भाषेविषयी एक पोस्टर त्याने हातात पकडले. काय सांगाल, काय भावना आहे तुमच्या मनात आता?
आता marathi भाषा ज्या प्रकारे लुप्त होत चालली आहे, तर तिला नव्याने जीव- जीवन संजीवनी देणं खूप फार गरजेचं आहे. त्यामुळे आता फक्त आणि फक्त marathi भाषा वापरायची. आपल्या राज्यात, आपल्या शहरात, आपल्या जिल्ह्यात, आपल्या गावात ठासून marathi बोलायचं, पण फक्त मराठीतच बोलायचं.
आज सगळीजण एकत्र आलेत, कुठेतरी ठाकरे बंधू एकत्र येत आहेत. सगळ्यांच्या मनात प्रश्न आहे की ही युती पुढे सुद्धा दिसेल का आणि महाराष्ट्रात काही बदल घडेल का? बाळासाहेबांची शिवसेना ताकदीने पुन्हा एकदा बघायला मिळेल का?
हो, नक्कीच.
माझं एवढंच म्हणणं आहे, महाराष्ट्रामध्ये राहायचं असेल तर marathi भाषा बोलण्याचा प्रयत्न तरी करा हो. अहो, आमच्या भाषेची अस्मिता आहे, आमच्या भाषेवरती प्रेम आहे, आमच्या भाषेची संस्कृती आहे. माझ्या येणाऱ्या पुढच्या पिढीला मी माझ्या मुलाला हे नाही सांगू शकत की तू दुसऱ्या राज्यामध्ये गेला तर तू त्यांची भाषा शिकू नकोस, तू शिक. कारण का भाषा ही अस्मितेचं प्रतीक आहे. भाषा ही आपला काळजाचं प्रेम आहे, आपला आत्मा आहे. आणि तो जर आत्मा जर निघून गेला तर माणूस म्हणून माणूस म्हणून जगण्यात काही अर्थ नाही. माझं एवढंच म्हणणं आहे, माझी अस्मिता ही टिकली पाहिजे आणि माझी marathi भाषा ही बोलली गेलीच पाहिजे. माझ्या marathi भाषेवरती प्रचंड प्रेम आहे आणि माझी marathi भाषा ही माझ्या महाराष्ट्राची अभिमानाची भाषा म्हणून, मायभूमी म्हणून की आजच्या येणाऱ्या पिढीला याचं अभिजात महत्व हे कळलं पाहिजे.
काय सांगाल, विजयी मेळाव्यासाठी तुम्ही आलेला आहात, हा marathi भाषेसाठी हा विजयी मेळावा आहे.
तेच बोलतो मी, marathi भाषेची अस्मितासाठी आम्ही सर्व एकत्र झालो आहोत. हे फार आनंदची अ, ते गोष्ट आहे की राज साहेब आणि उद्धव साहेब आणि आदित्य साहेब मराठीची अस्मितासाठी ते एकत्र आला. आम्ही लोक पण सर्व मुसलमान बंधू, मी स्वतः मुस्लिम चेहरे आहे, शिवसेना युबीटीचे उद्धव साहेबचे कट्टर शिवसैनिक, मुस्लिम शिवसैनिक आहे. माझं नाव आहे साजिद सुपारीवाला, मी शिव वाहतूक सेनाचे उपाध्यक्ष पण आहे. सर्व वाहतूक माझ्या अंडरमध्ये आहे महाराष्ट्रामध्ये. आम्ही लोक आज रोजे आहोत, मोहरम आहे तरी पण आम्ही आलो आहोत. हे मराठीचा प्रेम आहे, हे महाराष्ट्राचं प्रेम आहे आमचं.
काय सांगाल, दोन्ही ठाकरे बंधू आज एकत्र दिसत आहेत, अनेक वर्षानंतर व्यासपीठावर येत आहेत. सगळ्यांच्या मनात आहे की ह्या ठाकरे बंधूंनी पुन्हा एकत्र यावं, युती व्हावी आणि राजकारणात बदल घडावे.
तुम्ही कुणाला पण विचारणार हेच बोलणार, तुम्ही सर्व आनंदमध्ये आहे, सर्व हेच हेच आशा आहे त्यांची. मुसलमान बंधू बी आमचे जे आहे ते पण हेच बोलतात, एकत्र येणार तर चांगला होणार,
मग हे पडसाद आपल्याला पुढे बघायला मिळतील असं तुम्हाला वाटतं?
नक्की मिळणार. आजचे जे जल्लोष आहे तुम्ही बघत आहोत, हॉलची कॅपॅसिटी किती आहे आणि पब्लिक किती रोडवर आहे, हेच तुम्हाला जे प्रूफ आहे.
धन्यवाद. काय सांगाल शेवटी जाता जाता सगळ्यांसाठी मेसेज?
एकच, मराठीची अस्मितासाठी महाराष्ट्र आमचे आहे. उद्धव ठाकरे साहेब आणि राज ठाकरे साहेब एकत्र येणार. ठाकरेची शिवसेना आहे, कोणाच मुंबई आमचे ठाकरेची आहे, कोणाची बापाची नाही. आम्ही लोकांची सर्व ने- ते स्थानिक लोकांची महाराष्ट्र आहे आणि मुंबई आहे.
बघू शकता की धर्म, जाती, भेद सगळं सोडून आज इथे marathi भाषेसाठी म्हणा किंवा आज ठाकरे बंधूंनी एकत्र यावं ह्याचा आनंद सोहळा इथे आज साजरा होतोय. कारण प्रत्येकाच्या मनात हा आनंद आहे की marathi भाषा जपली जाते, त्याचा विजयी सोहळा हा सेलिब्रेट केला जातोय आणि त्यासोबतच ठाकरे बंधूंनी एकत्र येऊन पुढील वाटचाल करावी.